नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिक्षण विभागाच्या संवेदनशील प्रधान सचिव यांचे विशेष आभार. आज अर्थ विभागाच्या काही निवडक बाबींवर बोट ठेवले होते. या छोट्या छोट्या निवडक बाबींमुळे सदरील नस्ती परत शिक्षण विभागात परत आली तर यासाठी पुन्हा काही काळ जाऊ नये यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव यांनी स्वतःच पुढाकार घेत राज्याचे मुख्य सचिव व अर्थ विभागाचे प्रधान सचिव यांच्या समवेत सदरील नस्ती संदर्भात एकवाक्यता केली आहे. आज दिवसभरात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांची निवडक समन्वयकांनी सदिच्छा भेट घेत प्रश्नांची उकल करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. तसेच महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय श्री नरहरी झिरवळ साहेब यांनी फोनवरून माननीय शिक्षण सचिव यांना या प्रश्नासंदर्भात विधानसभेत सर्व मान्य केले असताना उशीर होण्याचे कारण विचारले आणि तुम्ही पुढाकार घेऊन या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे सुचवले. लवकर अवलोकन करावे व कळावे असे सांगितले. यासाठी प्राध्यापक रत्नाकर माळी, प्राध्यापक चंद्रकांत बागणे, प्राध्यापक लष्करे आदींनी माननीय झिरवाळ साहेबांच्या भेटी वेळ घेतली तर प्राध्यापक प्रशांत मरकड, प्राध्यापक उद्धव शेळके, प्राध्यापक भारत जामणिक माननीय अजित पवार साहेबांच्या भेटीसाठी पुढाकार घेतला आहे. आपण जर नवीन असेल तर यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातमीसाठी अपडेट रहा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.